हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, दवाखान्यातनं आली, चांगला आता कडक कडक पाणी अंगावर घेतलं. जरा लय पाट जरा जाम झालती ना, प्रवास लांबचा केला मग त्रास झाला थोडा आ, लांबचा प्रवास केल्यामुळं. तसं तर तुमचं दाजी म्हणत होतं गाडीच करायची बरं का. ए पोरे बंद कर टीव्ही. गाडीच करू म्हणत होतं, पण मीच नाही म्हणलं नको गाडी, गाडीला कसं भाडं ही जास्त द्यावं लागेल म्हणून दाजींना मी तुमच्या म्हणलं नको गाडी करायला, आपलं गाडीवरच टू व्हीलरवर जाऊ. त्याच्यात आहे ना म्हणजे आता लांबचा प्रवास केल्यामुळं झाला थोडा त्रास, पण होईल व्यवस्थित. तर भाऊ बहिणींनो, आता एक मला बोलायचंय बरं का, मी ऐकून घेती म्हणून आहे ना जास्त आईबापाच्या मायाच्या लेकी लय ज्ञान पाजळायला मला फुकाटचं येते ते कमेंटमध्ये, यू यू पालत्या पडू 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 ज्ञान पाजाळते ते, या अशा ज्ञान पाजाळते ते की त्याचं नाव तीच. तर आता त्या ज्ञानिक बायांना मला सांगायचंय की बायांनो, तुम्ही लय आईच्या मायाच्या आहेत, मला नाही येत आईची माया. मी किती वेळा सांगितलंय मी स्वार्थी आहे, मी स्वतःचा विचार करती, कितीतरी वेळा सांगितलंय ना, मला कशाला शंभर वेळा सांगायला मजबूर करता त्या त्या त्याच गोष्टी रिपीट रिपीट करून. हा, आणि ज्या गोष्टीवर मी चर्चा करत नाही त्या गोष्ट त्या विषयावर मला कमेंट करायचे करायच्याच नाही. तर ह्या बावळाट बायकांनी, ज्या स्वतःला शहाण्या समजतात ना त्या बायकांनी, त्यांना वाटतंय की ह्याच लय आईच्या मायाच्या, हा आईच्या मायाच्या. अगं एवढंच तुम्हाला लईच पाना फुटलाय तर तुम्ही जाऊन एकदा बघून या ना, माझ्या का मागं लागला घेण्याना देण्याचा, माझ्या आधी माझ्या मागं दुखणं. आणि राहिली गोष्ट तर आईच्या दुखण्याची, तर आता त्या गोष्टी मला म्हणजे जी गोष्ट मला बोलायची नाही त्या गोष्टी मला मजबुरीन बोलावं लागतं. तर आता आईची तब्येत बिघडलेली किती दिवस झालं, आठ आठ दिवस झालं. तिच्या आहे ना एक पाय तिचा धरत नाही, एका पायातून तिच्या अवसान गेलंय, बरोबर ना, एक पाय तिचा काम देत नाही म्हणजे उचलत नाही. तर ह्या विषयावर मी तिच्या ह्या जी तिचा जी दवाखाना चाल करायचा होता ना त्या पायासाठी, ती म्हणली का माझा पाय उचलत नाही, ह्या विषयावर मी तिच्याबरोबर चर्चा पण केलेली होती. पण कसं आहे, मी येडी आहे ना, मला स्वतः म्हणजे मला समजत नाही काय, त्याच्यामुळं मला एवढं ही म्हणजे मी काय करल कुणासाठी ही योग्य नसतं, बरोबर नसतं. मी कधी काय करणार असतं ती म्हणजे चांगलं नसतं ना, त्याच्यामुळं मी जास्त विषय कुठला घेत नाही. राहिली गोष्ट तर तिचा आता दवाखान्यात ती ऍडमिट आहे, तर तिचा बीपी वाढलेला, तर बीपीच्या बाबतीत पण भरपूर असं म्हणजे ही झालेलं आहे. तर तिचा बीपी रात्री मी फोन केला तर एकशे वीस होता बीपी. तिला मी रात्री मला फोनवरती चांगली बोलली, एकशे वीस आहे म्हणली माझा बीपी, आणि रिपोर्ट सगळं रिपोर्ट सगळं नॉर्मल आल्या. तर या राहिली गोष्ट तर पायाची, तर आता ती पायाचं आहे ना, ही मला पण जाणवून आलं ना पायाचं काय आहे, कमरत शिर दाबल्यावरती स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असल्यावर पण पाय बधीर होतो, पाय काम देत नाही. तर त्याच विषयावर मी चर्चा केलेली होती. पण आता <clears throat> जी मला काय म्हणायचंय, मी जर नाही कुठली गोष्ट बोलली तर तीन वेळा त्याच्यावरच त्याच्यावरच मला कमेंट, त्याच्यावरच मला कमेंट, मला किती मी वाईट आहे ही दाखवण्याचा प्रयत्न. काय चाललंय काय आ? मी बोलत नाही, मी मला बोलायला मजबूर करतात काय लोक. हम्म मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस ती आता आठ दिवस झालं तिचा पाय धरत नाही, मी स्वतः तिला म्हणलं होतं की मी माझ्या नवऱ्याला लावून देते. आता तिकडं दवाखान्यात जायला तर ती गाडीवर बसून गेली का नाही, कशी का होईना गेली, तशीच इथपर्यंत आलीच असती ना गाडीवर बसून. हा, आणि जी मी आज ज्या दवाखान्यात मी स्वतः गेली होती ना, त्या दवाखान्यात कुठल्या कुठल्या ह्याच्यावर उपचार होता ही पण मी तुम्हाला दाखवती. राहिला विषय तर पॅरेलस पॅरेलस मुळे पण ती काय म्हणतात का नाही, असं अर्ध काय मला आता त्याचं जा सांगा ये ना, ती अर्ध्या अंगातून वारं जाणं हे काय ती असलं प्रॉब्लेम. तर ह्या विषयावर पण मी आहे ना, म्हणजे ह्याच गोष्टीवरून ट्रीटमेंट द्यायचं होतं ना. पण मी कधी पण असती येडी, आणि जी माणूस करतं ते असतं शहाणं. आणि बहिणीनं पण सांगावं, माझ्या आईच्या लेकीनं पण सांगावं, ह्या विषयावर मी बोलली होती का नव्हती तिला दवाखान्यात नेण्याच्या बाबतीत. आणि राहिली गोष्ट तर ती स्वतः म्हणली होती की मी जाणार आहे तिकडं, मग राहू दे, कशाला तिकडं न्यायची तिला, नाही न्यायची तर आता तिच्यासारखं तर मी तर नाही ना पळू शकत, माझ्या मागं लेकरं येतं माझी, हा तिच्यासारखी मी तर नाही पळू शकत. आता माझं कसं आहे, माझी लेकरं बी जवळ राहते, आई आईचं बी ट्रीटमेंट चालू राहिली, ह्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न तिला इकडं आणण्याचा होता. शिवन्या ती फाईल घेऊन ये ग. तर आता मी जी दवाखान्यात आज गेली होती तर त्याच्यावर जी कोणत्या कोणत्या दुखण्यावर उपचार आहे ती बी मी तुम्हाला दाखवती. हा, आता तिला तिथं नेऊन ऍडमिट करून ठेवली, सलाईन भरायच्या चालू आहेत आणि सलाईन भरायच्या त्यांनी काम चालू ठेवलंय. त्याला मी तरी काय करणार आहे हो का. आता मी जी उपचार घ्यायला गेलेली होती ना, तिथं मला आईला पण न्यायची होती. माझं कसं म्हणणं होतं, जर आई जर आली तर आम्ही गाडी करून म्हणजे आईला पण घेऊन जायचं होतं. तिच्या जी प्रॉब्लेम आहे त्याच्यावर तिचा उपचार तिथं झाला असता. ज्या दवाखान्यात मला जायचं होतं, दवाखाना लांब होता, दवाखाना लांब आहे पण ट्रीटमेंट तर योग्य भेटेल ना ह्या दृष्टिकोनातून. आता मी एक्सर फिक्सर काढायचं, आता एक्सर फिक्सर तर त्यांनी काढलं का नाही मला माहित नाही, कारण की मी सांगितलंय तुम्हाला मी आई शिवाय दुसरं कुणालाही बोलत नाही, कारण की कशी आहेत बाकीची सगळी शहाणी आहे तर मी ईडी आहे, मी स्वतःला ईडीच म्हणते अजून पण. पण मला ज्या कमेंट करून बायका त्रास देतात ना त्यांनी अजिबात सुद्धा मला कमेंट करायच्या नाही. त्या माझ्या कमेंटमध्ये येऊन पालथं पडायचं काम अजिबात करायचं नाही आणि मला ज्ञान शिकवायचं काम कुठल्याही फिकुळीनं करायचं नाही. ज्या ज्या त्याच्या घरची कहाणी ज्याला त्याला माहिती असती, जास्त शहाणपणा जास्त शहाणे असल्यावानी इथं दाखवायचं काम करायचं नाही. मला माहित आहे ना, मला माहित आहे मी स्वार्थी आहे का कशी आहे, माझ्या जीवाला माहिती आहे, माझ्या परमेश्वराला माहिती आहे. मला कुठल्या बी फिकुळीला सांगायची गरज नाही मी कशी आहे ती. आणि मला कमेंट करून जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकी वाईट बाय भेटणार नाही. मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते, माझ्या डोक्यावर ताण येतोय म्हणून. तर जी माझी आता प्रेमाची भाऊ बहीण आहे तर मला जी कुठल्या बी पद्धतीनं चांगलं कधी पण सांगण्याचा म्हणजे प्रयत्न करतात त्या लोक भावा बहिणींसाठी मी सांगते. मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या दवाखान्यात गेलती आणि तिथं मला आईला पण न्यायची होती. जर तिला जर तिथून येत यायचं नसल, तिला जर तिथंच राहून उपचार करायचा असेल त्याला मी काय करणार आहे? मी माझा संसार परपंच लेकरं बाळ सोडून तर त्यांच्या मागं पळू शकत नाही ना. माझं काय म्हणणं होतं की मी माझ्या समोर तिला ठेवून तिचा उपचार पण घेईन, आम्ही दोघी संगत जाऊ, संध्याकाळी महागारी घरी येऊ, ह्या दृष्टिकोनातून माझं चाललं होतं ना. पण मी कधी पण वाईटच आहे ना, मी स्वतःला सांगून दिलंय ना मी वाईट आहे म्हणून. मला काय जगाला सिद्ध करून दाखवायचंय मला वा मी लय चांगली आहे, मी लय चांगली आहे. आणि मला पाणी तर डोळ्यातून गाळायचं नाही. मी किती वेळा सांगितलंय, बास लय रडली मी आणि लय त्रास काढलाय. दाखवते भाऊ बहिणीनं तुम्हाला, थांबा. हा वाचा आता. ही ही जी मी आज दवाखान्यात जी गेल गेली होती त्या दवाखान्यातलं जी उपचार आहेत हे तुम्हाला सांगते मी. हा काय काय आहे, एक्सू एक्सू पंच पंक्चर म्हणजे अर्ध्या अंगातून ज्या ज्या वारं गेलंय ना, ज्याचा पाय हात काम करत नाही ना त्याला त्या सुईद्वारा आहे ना त्याच्या हातपायाची हालचाल करायला ती ही देतात, बरोबर ना. ही बघा पाठ कंबर फायर कॅ कपिंग त्यांनी सुद्धा शिरा वाढण्याचं काम करतात. मशीनद्वारा शेक लावणे, मोक्सी भूषण, खुबा खराब होणे, मान पाठ कंबर डोकेदुखी, सांधेदुखी, जुनाट सांधेवात, खांदा आकडणे, पायाला गोळे येणे, अर्धांग वायू उपचार, सायटिका शिरांचे सर्व आजार, मणका दबणे, गॅप पडणे, झीज होणे, मणका सरकणे, सर्व उपचार. हा मग आता ही जी मी आज दवाखान्यात गेलती ही तर मला आईला पण न्यायचं होतं बर का.
मग आता बहीण म्हणली की मी जाणार आहे आईकड, माझ्या आईची लेक आहे ना, म्हणली मी आईकड जाणार आहे, मी जाते तिला दवाखान्यात घेऊन. तर म्हणलं चालतंय, ठीक आहे ठीक आहे म्हणलं, मी तरी जास्त काय बोलणार आहे, मी मी कुणा पुढंही काही बोलू शकत नाही, मी कुणा पुढं जास्त बोलायचं टाकून दिलेलं आहे भाऊ बहिणींनो. आणि राहिली गोष्ट, मला ज्या मनकवड्या इथं येऊन शहाणपणा शिकवतात ना, खास त्यांच्यासाठी आहे माझा व्हिडिओ. मला फुकाटचं ज्ञान पाजळायचं काम इथं कुणीही करायचं नाही. आणि कुणाच्या घरात काय चालू आहे ही दहा मिनिटाच्या व्हिडिओत फिक्स करत जाऊ नका. ही ज्याच्या त्याच्या घरची कहाणी ज्याला त्याला माहिती असती, कळलं ना? यायचं ती फुकाटचं ज्ञान पाजळायचं, प्रवचन द्यायचं, आ काय लावलंय काय? मी ऐकून घेते याचा अर्थ असा नाही की काय म्हणतात का नाही, एखादा माणूस पुढचा ऐकून घेत घेतोय म्हणून त्याच्यावर आपण फेकतच राहायची दगड, फेकतच राहायची. हा एवढ्या किती कोण किती मायाचे आहेत ना ह्या कमेंट्स करणार नाही मला दिसतंय सगळ्या फुकाटचं ज्ञान पाजळा आलेल्या मनकावड्या एक चान्स सोडत नाही त्या, एक चान्स कशाचा म्हणतात ती. अगं एवढी काय दुश्मनी आहे तुमची माया संग, होय काय झाप्यांनो? हा फुकाटचं ज्ञान इथं पाजळायला मी काय पै रुपये दिलेत का तुम्हाला महिन्या पगारी ठेवले देऊन ठेवल्यात का काय मला येऊन ज्ञान पाजळा म्हणून? मी ठरवन ना मला जायचं का नाही जायचं, तुम्ही कोण कुत्र्या मला सांगणार नाही. हम्म मनसनपणा तिकडे दाखवायचा, एकी एकीचं नाव घेऊन शिव्या देईन मी. माझं टूप लाईन जर पेटवली ना एक तर माझ्या डोक्याची जास्त माझी जर शिरा गरम झाल्या ना माया माझी लय चिडचिड होती. मग मला आहे ना टेन्शन द्यायचं काम करायचं नाही, मी डोकं शांत ठेवायचं मी काम करते आणि मला शांत राहू द्या. माझं जर डोकं टेन्शनवर जर घालवायचा प्रयत्न केला तर एकीचं नाव घेऊन धुईन. इथं फुकटचं ज्ञान पाजळायचं नाही, जिथं ज्ञान वाटप करायची तिथं जाऊन करायचं. मला काय कुणी कुणाचं ज्ञान वाटप करायला यायची गरज नाही. का कोण काय माझ्या महिन्याला माझ्या घरी काय बाजार हाट पुरवत नाही. राहिली गोष्ट तर पैसेवाली पैसेवाली काय तुमचं नवरा देतात काय पाठवून पैसे मला? होय काय फिकुळ्या हो, पैसे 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 काय करताय मनसंद्यांनो? हा पैसेवाली पुणी पैसेवाली पुणी, पुणीला पैसे पाठवून देता काय महिन्याला तुम्ही? हा तिकडं मनसनपणा दाखवायचा त्यो, पैसेवाली पुणी पैसेवाली काय तुम्ही जाऊन पालत्या पडू पडू कुणाखाली देता मला पैसे पाठवून? हा अगं कष्ट करावं लागतंय रात्रंदिवस, तवा पैसा उभा राहतो, पैसा फुकाट नाही उभा राहत. तवा फुकाटचं ज्ञान मला इथं वाटप कराय कुठल्या कुत्रीनं यायची गरज नाही. मी शांत आहे ना, माझ्या शांततेचा अंत कधी बघायचा नाही. मी जोपर्यंत शांत आहे ना तोपर्यंत शांत आहे, कारण की मी कुठल्या बी कुत्रीला इथं पगार देऊन ठेवलेली नाही कमेंटमध्ये पालती उतानी पडायला.
हा जवा बघावं तवा शानपणा इथं मला ज्ञान द्यायला येते त्या बाजिंद घोड्या पडीक पडलेल्या जाण्या. मी उगा आपली जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करती, स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करती. हा आणि माझ्या माग बिनकामाच्या येऊन कशाला ग पालत्या उताण्या पडत असत्या? तुम्हाला माहित आहे का माझ्या घरच्या गोष्टी काय? मग कशाला इथं शहाणपणा शिकवत असता? हा दहा मिनिटाचा व्हिडिओ बघायचा फाकू फाकू, ती बी टायटल वाचायचं की टायटल वरच येऊन इकडं कमेंट मध्ये उताण्या पालत्या पडायचं की झाल्या मोकळ्या. हा आणि दुसऱ्याच्या डोक्याला टेन्शन द्यायचं. अगं दा आता माझं तोंड नाही चांगलं, माझं आहे ना इतकं तोंड खवळतंय ना, मी एका टायमाला दहा दहा हजार दवाखान्यात घालून येते मनसंद्यांनो. कशासाठी घालून येते? माझ्या तुम्ही माझ्या डोक्याला टेन्शन देऊन माझं डोकं हायपर करायसाठी घालून येते का? हा फुकटचं ज्ञान वाटप करा येते ते इथं जाण्या. स्वतःच परपंच सांभाळा की, आणि मग दुसऱ्याच्या घरात डोकू डोकू बघा. फकुळ्यांनो, माझी तोंड माझं तोंड खवळायचं काम करत जाऊ नका. मी लई जरा बया इडी आहे, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, पण तुमच्यासारख्या मन कावड्या आहेत ना मला आहे ना मजबूर करते त्या ही करायला. माझी नाही इच्छा होत अशी, म्हणजे सोशल मीडियावर काय लहान बाळ लेकरं व्हिडिओ बघतात माझं, काय काय चांगल्या घरची शिष्य सुशिक्षित शिकलेली शिक्षक पोलीस सारी दुनियादारी व्हिडिओ बघते, म्हणून मी स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. कारण की ह्या चार दोन फिकुळ्या येते त्या आणि इथं गचा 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 माझं रोजच हागलेलं खाते त्या आणि ह्यांचं पोटच भरत नाही. त्यांना पालतं पडायची सवय लागलेली आहे रोज कमेंट. आणि माझ्या नवऱ्याला बैल बैल म्हणता, उडला होता काय ते तुमच्यावर? होय ग दानपट्यांनो? हा माझ्या नवऱ्याला बैल बैल म्हणणारे जे पासले आहेत ना, तो उडा उडला होता का तुमच्यावर? तुम्हाला काय माहिती तो बैलच आहे म्हणून उडला होता का तुमच्यावर तो? परत आहे ना मला आहे ना कमेंट करताना दहा वेळा विचार करायचं मन कवड्यांनो. त्या दिवशी कमेंट बॉक्स बंद केला मी. माझं डोकं काय म्हणजे म्हणजे माझी तब्येत एवढी बरोबर नसती, त्याच्यामुळं म्हणलं असल्या झाबड्यांना मला तोंड द्यायला आहे ना काय म्हणजे डोक्यावरचं काम आहे ती, असल्या झाप्यांना तोंड देत बसायचं ना आपल्याला स्वतःला टेन्शन करून घ्यायचं, म्हणून मी शांत राहिली आणि कमेंट बॉक्स कमेंट बॉक्स मी बंद केला. पण आता माझा कमेंट बॉक्स चालू आहे. कुठली कुत्री येते ना ये मला म्हणाव, तिथं काय ज्ञान पाजळायचं ती पाजळायला नाही. तुझ्या बिगर मिठाची भरत भरायला लागली तर तिथून पुढं खरे जर बापाने तुमच्या पैदाश काढले असेल ना, मला जे वाईट वाईट कमेंट करते त्या ज्ञान शिकवतात ना त्यांनी आहे ना, त्यांच्या आईनं जर एकच नवरा केला असेल ना तर ओरिजिनल I D photo ठेवून या मला कमेंट करायला. आणि जर दहा बाप काढला जर आईने जर दहा नवरा केलेला असेल ना तर मग या कशा कमेंट करायला, वाईट वाईट कमेंट करायला बर का. मन कवड्यांनो झाप्या जावा बघावं तवा इथं फुकाटचं ज्ञान पाजळत असते त्या. काय माहिती बी नसतं काहीच नसतं. टायटल वाचला की आल्याच पालत्या पडत. झाबड गांड्या कसले मेंटल आहे तर काय ना बाया, शिकलेल्या तेवढ्या हुकलेल्या. नवरं काय गेलं काय कुठं असल्या मोकळ्या सोडून दुसऱ्याला घेण्या देण्याचा त्रास द्यायला ठेवून. हा तीर्थयात्रा करायला गेलं का काय घरातली माणसं? ह्या बावळाट बाया असल्या माणसं त्या ठेवल्या त्या मोबाईलवर दिवसभर. ह्या ह्या ज्या उचांपत्या कर त्याच्या उचांपत्या कर. हम्म जरा दापाय येत नाही तर ह्या किती दापातल्या आहेत ते दिसतंय की कमेंट मध्येच. नवऱ्याच्या ऐकण्यातल्या सासर वसनी सासर वसनी मी नाही त्यातली न कडी लाव आतली, झुरक्यातनं बुरक्यातनं झुरक मारते त्या इथं आणि दुसऱ्याला शानपणा शिकवतात मनसंद्या. आणि मला आहे ना माझी टुपलाईन पेटवायचं काम करायचं नाही मनसंद्यांनो, सांगून ठेवती या. बाजिंद घोड्या पडीक पडलेल्या जाण्या सोडलेल्या नवऱ्यांनी मोकळं आणि वळू हिंडत बसलेलं. आणि माझ्या नवऱ्याला सारख्या बैल म्हणतात, या जरा त्याच्याकडं बैल आहे का माणूस आहे तो कळल. बाजिंद घोड्या हो.